आणि मी अशी मलाई वगैरे काढत असते तूप वगैरे बनवण्यासाठी आणि दूधसुद्धा मी गरम करून ठेवत असते, म्हणजे खूप काही मलाई वगैरे येत असते. आणि आपलं घरचं तूप खूप छान बनतं. चहा ठेवलेला आहे. आणि बघा हे केव्हा आले, यांनासुद्धा चहा ठेवलेला नाही आहे आणि आईनंसुद्धा चहा ठेवलेला नाही.
नाही.
आई पाणी नाही भरीत दे भरी घर पुरती ते
<laughs> बघा म्हणजे माझी वाट बघत बसतं ते
काय तू नको नको देऊ.
तू आमच्या घरची लक्ष्मी आहे म्हणून तुझी वाट बघतो आम्ही.
की मनीषा का म्हणून मनीषा आली की ती चहा ठेवेल.
नाही, जी गोष्ट खरी ती आहे ना, आमच्या घरची लक्ष्मी आहे तू.
बरं बघा मला कसं झाडावर चढवत आहे ना.
झाडाला मिळत आम्ही जे खरं ते. आणि
नंतर मी छान मस्त मसूरची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि खूप छान लागते बरं का ही खिचडी. तुम्हीसुद्धा एक वेळा करून पहा. नंतर बघा खूप छान मी चहासुद्धा ठेवलेला आणि खिचडी पण करून घेतलेली, कारण मला जायचं होतं डीमार्टला महिन्याचाच काही सामान वगैरे आणण्यासाठी. नंतर म्हटलं मग आल्यानंतर खूप वेळ होऊन जाईल मला. आणि खरंच तुम्हीसुद्धा एक वेळा करून बघा, खूप छान लागते बरं का ही खिचडी. मला तर खूप आवडते, आईला, मला आणि सुमितला. मी दरवेळेस डीमार्टला जात असते, काही थोडाफार सामान मी इथून घेत असते, बिस्किटं वगैरे, मसाले आणि काही सामान आमचं उधारचं खातं आहे तिथूनसुद्धा मी घेत असते. आणि आपलं सुमितचं तर तुम्ही बघू शकता, ट्रॉली वगैरे घ्यायला त्याला खूप आवडतं. तो बोलला आईला, आई म्हणे मी घेतो, म्हटलं ठीक आहे. आणि बिल झाल्यानंतर बघा त्याने ना पॉपकॉर्न घेतलेला आहे. त्याला आठवण नव्हती पण आईने त्याला आठवण दिली आणि तो पुन्हा पळाला घेण्यासाठी. त्याला आहे ना सुमितला आहे ना म्हणजे बाहेरचं चटरपटर खूप आवडतं आणि तो म्हणजे बिलकुल खुश होऊन जातो त्याला असं काही चटरपटर मिळालं की.
हा,
आणि आपलं बिल झाल्यानंतर तो पुन्हा काय घ्यायला गेला होता?
पॉपकॉर्न.
सुमितला एकदम चटरपटर खूप आवडतं.
एक नंबर.
सुमित तू बोल बरं काय सर, त्या मावशींना तुझं बोलणं आवडतं.
अरे काय करता, जेवण झालं मावशी तुमचं?
आणि त्या मावशीला thank you म्हणते, त्यांनी तुझी हे केलं होतं की कधी कधी पिझ्झा वगैरे दिला तर मुलांना आवडतं.
मावशी
Thank you म्हणून दे त्यांना.
मावशी thank you, ते माझी तारीफ करते त्यामुळं.
चला, आणि आईचं बी चालू आहे आता काम. आम्हाला तेच काम आहे, हे आणलं की ते ठेवा आणि ते आणलं की ते ठेवा. आणि भाऊसाहेबाची फरमाईश तर खूप मोठ्या मोठ्या आहे. तिथं गेलं की मम्मी हे घेऊ का मम्मी ते घेऊ, मम्मी हे करू का ते करू.
हे दाखव थोडं स्प्रे. हे मित्रांनो, मिनी स्प्रे पण आणलाय.
स्प्रे वगैरे त्याला म्हणजे भरपूर त्याला काय म्हणता उत्साह आनंद खूप आहे. चला असतं एखाद्यांना आणि तो त्याला खूप आवडतं एन्जॉय करायला. चला मग आता मी फटाफट सामान वगैरे भरून घेते आणि नंतर बोलते. तर त्याला चटर पटर खूपच आवडतं, कॉफी वगैरे. काय म्हणताल सुमित त्याला?
याला बोलता मिल्कशेक चॉकलेटी.
बघा घेऊनच आला तो.
ह्या मित्रांनो, आणि माझे फेवरेट आलू सेव.
<laughs> सुमितचं कामच फार वेगळं आहे. मला म्हणजे तो कोणत्याच गोष्टीमध्ये बचत करू द्यायचं त्याचं म्हणजे ऑप्शन नाही त्याच्याकडे. काय सुमित?
हो.
बचत करायचं त्याचा ऑप्शन नाही आहे.
नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो का. चॉकलेट सिरप, चॉकलेट.
बस. चला मग आता आम्ही हाय हॅलो नमस्कार. आणि आता आपलं डेली रुटीन, गरम पाणी वगैरे रोज मी सकाळी गरम पाणी घेत असते. आईने छान मस्त पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, चहासुद्धा ठेवणार आहे. आणि हे शेंगदाणे बघा, शेंगदाणे आई आणि मी आम्ही घेऊन आले डीमार्टमधून बघा. चला आता हे शेंगदाण्याकरता मला सकाळ सकाळी जावं लागलं होतं. चला आणि आता बटाटे वगैरे आईने छान धुवून ठेवलेले आहे, मस्त छान पाण्यामध्ये ठेवलेले होते, कारण माती वगैरे असते ना, ते आईने वॉश करून ठेवलेलं आहे. आणि बघा मेथीसुद्धा आता आज करणार आपण मेथी आणि बटाटा. चला आई आता उठलेली आहे, फ्रेश झालेली आहे. आई केव्हाची उठलेली 5 वाजेपासून का आई? आई आई म्हणते तुला आज बरं वाटत नाही तर. चला आणि आपला सुमित झाला मस्त तयार. सुमित TV बघणं चालू आहे आता भाऊचा, त्याला आता दूध वगैरे दिलेलं आहे, आता नाश्ता करून जा, बिस्किट वगैरे खाल्लं आहे त्यांनी. मिस्टरांचा चालू आहे आता आराम. चला तुम्ही बघू शकता किती छान वाटतं, एकदम 6:45 वाजलेले बघा. सकाळचं वातावरण खूप छान आहे बरं का, खूपच छान वातावरण असतं, थंडगार. दरवेळेस हे बघा, हे हा इथले ब्रेकसुद्धा त्यांनी तोडून आणलेले बघा. दरवेळेस त्याचा सायकलचा काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहे. आता बघतो आता तो काय करतो, त्याला म्हटलं आधी रिपेरिंग करून आण म्हटलं. हे बघा लागतच नाही बघा, बघूया आता. 7 वाजलेले आहे, सुमितला अजून 5 किंवा 10 मिनटं आहे बाकी. 7:10ला त्याची शाळा स्कूल भरत असते, गेट वगैरे बंद होऊन जात असतं. 7:10ला आहे ना सुमित?
हो.
7:10ला. हाय कर, हाय नमस्कार,
हाय, नमस्कार,
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
छान मी असा मस्त असे बटाटे बारीक कट करून घेतलेले आहे. हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा मी असं बारीक करून घेतलेलं आहे. छान असं मस्त हे करून घेतलं आहे, त्याला काय म्हणतात ठेचून घेतलेला. जिरे मोहरीची फोडणी देणार आहे. आणि आपला मसाल्याचा डबा बघा टाक जिरे राई. आता आई म्हणते तू बैस मी करते. आणि आमच्या इथे बाजूला लग्न आहे बरं का, आम्हाला सुद्धा जायचं आहे, म्हणून मोटर वगैरे चालू आहे, त्याच्याकरता समजून घ्या.
आई आता फोडणी देते. हे टाक जग आई आता मसाला वगैरे. बघा बाजूला आमची इथं गाडी वगैरे आम्ही इथं उभी करत असतो, ती गाडी आमची.
बटाटा टाकते.
आणि आणि इथं लग्न आहे बाजूला, त्यांनी आम्हाला सुद्धा पत्रिका वगैरे दिली आहे. जाणार आहोत. आणि आम्ही असे बंद का करतो, कारण हवा खूप थंडीगार असते ना म्हणून. चला आणि बघा असं फोडणीमध्ये त्याला 5-10 मिनटं होऊ द्यायचं आणि नंतर मग तुम्ही काय म्हणता मेथी वगैरे त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि हळद, तिखट, मीठ, धने पावडर अशी मी छान मस्त त्याला हे केले, मसाले वगैरे टाकलेले. आणि थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि याला असे 10 ते 5 मिनटं तुम्ही असं याला होऊ द्या, असं झाकून ठेवा, गॅस एकदम बंद करा आणि नंतर मग तुम्ही मेथीची भाजी त्याच्यामध्ये टाका. नंतर तुम्ही असं मेथी वगैरे सुद्धा त्याच्यामध्ये मेथी टाकलेली आहे मी. आणि आता याला बारीक मंद गॅसवरती होऊ दे. आणि आई आज मला <laughs> आईची म्हणजे आज काय माहिती आईचा आज मूड फ्रेश आहे, तर आई मला हेल्प करते बघा. आईने छान मस्त काय म्हणतात चपात्या करते आहे. आई म्हणते तू बैस, मी चपात्या करून देते तुला आज. म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं कर म्हटलं. चला आज आई आज माझं काय म्हणतात नशीब बघा, आज आराम करायचा आणि मी बसलेली आहे. चला आता आई करते मस्त छान गरमागरम चपात्या. मिस्टरांना पण मी आता म्हणते उठा. आणि बघा छान मस्त आपले पराठेसुद्धा झाले आहे मिस्टरांसाठी. मी सुद्धा एक नाश्ता वगैरे करून जात असते, एक पराठा मला पण घेत असते करून. आणि बघा भाजी आपली एकदम छान झालेली आहे, कारण मिस्टरांचा टिफिन भरते आणि सुमितचा सुद्धा टिफिन भरून दिलेला आहे मी. आणि आता मी छान मस्त पराठे करत आहे मिस्टरांसाठी, माझ्यासाठी, आईसाठी बघा. आणि आपली भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि मिस्टरांचा टिफिन आणि सुमितचा टिफिनसुद्धा मी भरून दिलेला आहे. मला छान मस्त टिफिन झालेला आहे सुमितचा आणि मिस्टरांचा. आणि मिस्टर आता निघाले जाण्यासाठी.
हाय फ्रेंड, नोकरी जाऊ काय? नमस्कार.
चला जा आरामात जा आणि आरामात या.
नोकरी जावं लागेल ना.
आणि आत्ता पूर्ण घरातले कामं आवरलेले आहे आणि आत्ता राईट टाईम 9:45 वाजलेले आहे. आणि मी आता कामावर जाण्यासाठी निघालेली आहे आणि आईसुद्धा तयार झालेली आहे. आणि आमच्या बाजूला आहे ना इथं या साईडला लग्न आहे. ते काकांनी मला बोलले आम्हाला की तुम्ही ना 2-3 दिवस 2 दिवस सुट्टी घ्या, पण म्हटलं नाही काका. तर मग मग तिथं आज संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम वगैरे आहे का काही? हां, हळदीचा कार्यक्रम वगैरे आहे, मग आम्ही तिथं जाणार आहे. आणि उद्या लग्न आहे का गाई? उद्या लग्न आहे. तर ते काका मला रात्री सांगायला आले होते, म्हणे तुम्ही सुट्टी वगैरे घ्या. म्हटलं नाही, म्हटलं काका सुट्टी वगैरे काही घेता येणार नाही, पण मी येईल म्हटलं लवकर. पण आता सर्व पूर्ण कामं आवरून घेतलेले आहे. आणि हो, म्हणजे आता काय म्हणतात 100 म्हणजे 100 सबस्क्रायबर झालेले आहे. त्याच्याकरता मी तुम्हाला सांगणारच आहे लवकर की मी काय काम करते. पण मला आहे ना म्हणजे बुवा अजून वेळ नाही तसं शांततेत बोलण्यासाठी, तर मी एका दिवशी नक्की टाईम काढेन आणि त्या तुम्हाला सांगणार आहे. चला मग आता आपण कामावर जाणार आहे. आणि अजून काय म्हणत, हां व्हेरिकोज काय म्हणतात ते, पाय वगैरे सुजतो, ते मला खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आता थंडी खूप पडते, 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळे काय करणार, कामावर तर आपल्याला <laughs> जावंच लागणार आहे. आणि काय म्हणता, गावालासुद्धा जायचं आहे, पण अजून तिकीट कन्फर्म मिळत नाही आहे. बघूया आता का गाई, आई आता बोलली की आपण जाऊन बघू, त्याच्यामुळे.
जाऊन बघून घे.
चला मग नंतर बोलते. आणि आज मी आणि आई आम्ही चालत जात आहो, कारण की सुमितने माझी सायकल घेऊन गेला आहे स्कूलमध्ये. म्हटलं ठीक आहे तू घेऊन जा, आणि मी आज म्हटलं काही ऑटो वगैरे किंवा रिक्षाने जाईल म्हटलं कामावरती. ठीक आहे म्हणे मम्मी.